आओ धनी, कुठं आहेसा तुम्ही? धनी, आई ग. आओ धनी, काय भाकर तुकडा खायचा हाय की नाही तुम्हासनी? तहान भूक लागते का नाही तुम्हासनी? आओ धनी, धनी, असं डोळं झाकून काय बसलायसा? घरी बायका पोरं वरडत्या ती तुमच्या नावानं आणि तुम्ही वरडताय त्या पांडुरंगाच्या नावानं. अहो धनी, काय तहान भूक हाय का नाही तुम्हासनी? ऐकू येतंय का नाही? डोळं उघडा जरा. बाई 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 बाई. आओ धनी.
avali, तू इथे कशी आलीस?
चालत चालत डोंगर चढत. बाई, तुम्हासनी भूक लागली असेल ना? हे हे घ्या पाणी, घ्या पाणी.
पण मी इथे आहे हे तुला कसं कळालं?
पुरुषासनी नाही कळायचं, त्याला बायकोच व्हावं लागतं.
याला म्हणावा खरी भक्ती. या भक्तीच्या जोरावर जसं तू मला शोधून काढलंस, तसं एक दिवस मीही माझ्या पांडुरंगाला शोधून काढेन.
इस्तू घालीन त्या काळ्याच्या डोक्यात. घ्या जेवून.